नमस्कार मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय योगेश नंदा तुकाराम गोतारणे यांचा आगोठच्या बाता हा कुणबी बोली भाषेतील कथासंग्रह. रंगतदार प्रकाशनने प्रकाशित केलेल्या या कथासंग्रहामधील आज आपण वाचणार आहोत एक कथा. कथा म्हणजेच कुणबी बोली भाषेतील बात. त्या कथेचं नाव आहे पानकाला. पाच वाजलं का बाल्याची शाला सुटाची. दोन्ही कुल्ल्या व फाटेल चड्डीचे रफू व बोरकुटाचा हात पुशीतच बाल्या युरिया खताचे फाटेल पिशवीन वह्या पुस्तका ना पाटी पेन्सिल कोंबून दप्तराला हाताखाल झोकत देत घराक याचा. न रस्त्यावर परेल रिकाम्या बाटलीला लाथच उरवीत तो घरी पोहोचायचा. आगोटचा वखत, त्यात अख्खी माणसा शेतावर ना घरी कोण नाही. मग याचा बाल्याला जाम आनंद असायचा. बेलकरा नाही तर मासं पकराय, खल्याव बोबऱ्या खनाय, शेत वलीला साचेल पाण्यान पवाय न इटी दांडू खेलाय, त्याला मोप जावसा वाटायचा. पण आईला सांगल कोण? कारण आयनं सांगेल कामा केल्याशिवाय त्या त्याला काय शक्य नव्हता. न तुम्हाला सांगता ती कामाच एवढी असायची का खपता खपाची नाही. म्हणून बाल्याला जाम वाईट वाटायचा. सांचे शाळेतून आल्या आल्या तर बाल्या जाम निचाटलेला असायचा. न दुपारचे रयल टोपाचे बुडाच्या खरपुड्यावर मसाला मीठ ना असेलच तर गोरा तेल नयच तर पाणी कालवून ना एकच बुक्कीशा कांदा फोडून बाल्या टोपातच कालवून जेवायचा. सांचे पारा जेवाय त्याला लागायचा. तवा कुठं त्याचे पोटाला बरा वाटायचा. बादलीन हात बुचकललं ना नेशेल शालेचे चरडीला दोन्ही हात मांग रंगसलं काम जेवेल बासना यो घसाय घ्यायचा. घसायसाठी पेंढ्याची गुंडी ना शेकटाचे बुडाशी टाकेल लाखारी घ्यायचा ना पक्की बासना घासाचा. काली टोपा किती पण घसली तरी ती काय गोरी निघायची नाही. तेच टोपान चुलीवर आयेन बासाठी शेतावरच्या हिवारून आल्यावर आंगलाय पाणी तो शेकत ठेवायचा. निचोल्याचा लाल भरक पाणी टोपान भरायचा ना बेस सांभाळून चुलीचे तिन्ही कुंभ्यावर टेकवायचा. टोप डचमलाय नको म्हणून कौलाची चिपली टोपाखाली तो सरकवायचा. न मग पाणी ठेवला का ह्यो बाल्या उठाचा न इकडं तिकडं पाहायचा तर त्याला भीतीला असेल खाचत लटकवलेल थरू फुटेल बोथरी कोयती दिसाची. मग कोयती झेन परालीन सुकेल ठणक लाकरा बेस पाहून काढायचा. नाही तर मग त्यावर बसेल इचू नाही तर घोण रातींचा जेवण उसना पारील म्हणून लाकरा नीट बघून घ्यायची.
मग लाकरा झेतली का लाकरा न कोयती झेन तो खरकाव यायचा. खरकाव लाकराच्या बारीक शिलक्या करायचा न मग इस्तो पेटवाय यायचा. आता इस्तो पेटवायची त्याची आयरिया लय भारी. प्लास्टिकची चार आण्याची पिशवी काचेच्या बत्तीतला राखेल वतून पेटवली का मग जाम काला धूर व्हायचा. न मग धीमे धीमे चूल पिटायची. त्याग झाला का अख्खा घर बाल्याला झारायला लागायचा. अख्खा घर झारायचा म्हणजे कंबाट नील व्हायचा. पण आस येपत बाल्याला ही अख्खी कामा करायला लागायची. न मग उंबर मानीतून आणेल लांब झोंबे गवताची न काथ्याचे दोरीन पक्की खुटी ठोकून बांधेल सलाती खाल तो बेस कोपरा न कोपरा अख्खा घर झारायचा. ना कचरा भरून भोळणीन टाकायचा. त्या झाला का मग बाल्याला चाऊल निवडायला लागायचं. आता चाऊल किती झ्याचं याचा माप पण आसनी त्याला सांगला होता. प्लास्टिकचं मापून आडीच कोप घेतलं का मग ते झ्याचं सुपान ठेवायचं न मग बेस निसून ठेवायचं. न जमलाच तर कवा कवा बाल्या आमचा पेजचा भात पण घालायचा. पण त्या फार कवा कवाच, म्हणजे त्याला घालता येत असेल तर घालायचा, नाही तर ठेवायचा. पण त्याला एक पक्का माहीत होता, पेजचा भात घालून ठेवला का मग आये जाम खुश व्हायची. न मग कामावरच्या आलेल्या आयेच्या तोंडावरचा खुशी पाहून बाल्याला लय आनंद व्हायचा. न मग आये पण त्याला आवनीशा आठवणीन पकडून आणलेल बेलकरा दोरीला बांधून खेळाय द्यायची. दोरीला बांधलेल बेलकरांची बाल्याला खेळाय लय मजा यायची. बेलकरा इकडं तिकडं पडली का दोरी खिचायची न मग फीस त्यांच्या बरोबर खेळायचा. असा यो बाल्याचा खेळ. न मग उतनाव आयेनं बाण खड्डा उपशेल मासा आणेल असतील तर ते पसरून ठेवायचा एक काम त्याच्याकडं होता. म्हणजे ते बेस खरपूस होतील एवढं वाळवायचं. त्यात पण घरान गलत असल तर मांडेल टोपा न ताटल्या न वर्ग पराता रिकामा करून तिथं ठेवायची. दाराचे झापाव फडक्यान बांधेल बिड्डा साला काढून ठेवायचा. न असला तर कधी कधी बिद्याला रवू पण आलेलं नसायचं. न तवा सांगताव तुम्हाला बाल्याचा हात जाम लाल व्हायचं. बिड्डा निसून निसून निसता निसन आहे, पण बिचारा आयेसाठी तवरा काम करूनच ठेवायचा. माल्यावर निसन लावून बेस चरून कांद काढून ते कापून ठेवायला लागायचं. त्या पण काम बाल्या करायचा. कारण आस न बास शेतान राबत्यान ना आवाय जात्यान न मग बाल्याला शाळेतून आल्यावर काम तरी काय होता असा आसचा म्हणणं असायचा.
कांदा कापतान त्याची साला आठवणीन डोक्यावर ठेवायची. आता साला डोक्यावर ठेवली का कांदा झोंबायचा नाही ह्या शास्त्र त्याला आयनीच सांगला होता. आवारान माठभाजी असल तर ती पण खोरून ठेवायची. खाकरीवर लावेल काकऱ्या नाही तर डांगर, दोरकी ना सातपुत्या, दुधव्याचं ताणं जर उलट सुलट पाण्यान पासलं परलं असतील तर परत नीट चरवायचं. ही अशी सगळी कामा बाल्या शाळेतून आला का सगळी करायचा. एवढा सगळा होऊन पण येल असल तर आपले टमरेलातल्या गोठी परत एकदा मोजून ठेवायच्या. आता त्याचे टमरेल्यान हांटर ना चिनी गोटी बरोबर तेवढ्याच आहेत का या तो पाहायचा. न परत टमरेल आयेला सापडणार नाही अशा जागी लपून ठेवायचा. नाहीतर आयेला गोठ्या दिसल्या का आये लांब फेकून द्यायची. म्हणून गोट्या भरलेल टमरेल बाल्या पक्का लपवून ठेवायचा. शालेचे भिजेल दप्तरातून वह्यानं पुस्तका काढून ती उतनावर सुकत ठेवायची. बत्तीन राखेल भरून ठेवायचा ना सुती कापराच्या वाती बनवून ठेवायच्या. आता सगळी माणसा घरी येतील ना तुम्हाला सांगता न मग शेतात न पाण्यान काम करून आख्खे माणसांच्या पायाला कुया व्हायचा. म्हणून रातचे धूर कराय ना माणसांना कुयेल पायाला धुरी घ्या सुकेल पेंढा बेड्यातून आणून ठेवायचा काम पण बाल्या करायचा. न मग शेणी आणून ठेवायचा. असा सगळा झाला का मग शेंग आपली शाळेतली कापरा काढून ती पडवीन सुकाय ठेवायची. बाल्या सवता अंगलून देवाचे पाया परून दारवंडाला उदबत्ती खोसायचा. न मग दारवंडात बसायचा. शेताचे रस्त्याक आयन बासची वाट पाहेत. झाऊल पराय आला का लांबशेकच नईचे रस्त्याक न खातलीचे बांधाक घरातले समदे माणसांची लाल मेन कापरा दिसायची. काम बाल्याला जाम आनंद व्हायचा. असला तर आस न बासला पाहून बाल्या खुश व्हायचा. न मग अशी लाल मेनकापरा आपले माणसांची दिसली का बाल्या तयार राहायचा. ती घराचे जवळ जवळ अशी आली का बाल्या मुद्दामच जेवणाची टोपा ना पिशवी ह्या धावायचा ना आसला पाहून आसला बिलगायचा. पण आस असायची थकेल पक्की वरडायची, कशाला डोसकी भिजवतोस र? ताप बीप आला तर इथं येल आहे का आमच्याक? इथं आवनीचे वक्ताला जेव्हा येल नाही भेट. आवनी आवनीचे काम वारवायची कामा करतय. दुनियेची खनील परले पाटील ना तुरी पण बेनायच्या आहे, मेड झियाचे आहे ना सांगतोस एकशी कामा माझ्या मांग.
अशी आईची बरबर असायची. पण बाल्या बोसका सोडून त्यातली कंटोली ना पेंढरा नाही तर खुऱ्या मोरेल मुठे आलीम वास्त ना असल्या तर माशाच्या दोन चार कार्या निवरीत बसायचा. तोपर्यंत आये समदे घरान फिरून बाल्याचे जवळ येऊन त्याला हेलपटायची. ना काय र, पाणी इसलून मोरीन कोण तुझा बास ठेवील का? समज नाही? अरे पाचवीला गेलास न इथं लुंग आलाय ना पोटऱ्या चावत्यान तर हिशोब नाही. आयतवार क ये मूठ फेकाय लांबे नारीन तेव्हा कळल आवनीचा काम कसा असतंय. अशी आईची बरबर आल्या आल्या चालू राहायची. न मग बाल्याला त्या सगळा ऐकून घ्या लागायचा. तो आपला मुखात सगळा ऐकून घ्यायचा, कारण आईचा राग वलव्यावरचा पाणी जरासं राहील. आता थकून भागून आलेल तर तेवढी बरबर ऐकायचीच. बाल्याला विशेष वाटायचं हे गोष्टीचा, एवढा काम करून पण आहे चार दोन कामा राहील गवसते ना शेतावरचे कामाचा राग माझ्यावर काढते. मग आहे दहा रिपुटल्या then लडके नानाचे दुकानावर शिलेश न तंबाख ना बासला पावशेर आणाय फोकारायची. दांडा तुटेल छत्री न एक हातान करगोट्याची चड्डी धरीत बाल्या चपक चपक पाण्यान दुकानातून आला का त्याला काले गोराचा कान तुटेल कोपान आये हिवसात चहा करून दियाची. मग चहा पिया बाल्याला लय बरा वाटायचा. बाल्या आस्क पाहायचा, आसनी दिले चहा न त्याच्यात बुडवेल शिलेश खात तो आस्क अगदी लाडात पाहत राहायचा. न मग आज पण त्याचे तोंडावर बोटा करकरा मोरून गुणाचा ग माझा बाल असा बोलून त्याला जवळ झेयाची. मग असा आस बोलली का बाल्याला लय म्हणजे लय बेस वाटायचा. आणि आता आता बाल्या लय मोठा झाला, पण असा पाणी पराय लागला का बाल्याला बारके पोरांची अशी कामं आठवत राहत्या. ना तुम्हाला सांगता बाल्याला या सगळ्या लहानपणाच्या आठवणी आठवायला लागत्या. ना पावसासारखंच त्याचे डोल्याला पण टिपूर लागतंय.